मुरबाडमधील कळंबे येथील आई तुळजाभवानी शक्तिपीठ मंदिराच्या वर्धापन सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट. मुरबाड तालुक्यातील कळंबे येथे शिवसेना उत्तर भारतीय ठाणे जिल्हा अध्यक्ष व शिवसेना नेते शशी यादव यांच्या मुलाचं लग्न व आई तुळजाभवानी शक्तिपीठ मंदिर कळंबे मुरबाड ठाणे येथील लग्न व मंदिराचा वर्धापन दिन सोहळ्याचे औचित्य म्हणून दर्शन व वधूवराला आशीर्वाद देण्यासाठी 29 एप्रिल 2025 रोजी हेलिकॉप्टरने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे शुभेच्छा देण्यासाठी आले असताना त्यांना देवीचा प्रसाद, शाल, श्रीफल, पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार करताना शशी यादव सोबत मुलगा विशाल, सून मोनिका व उमादेवी यादव, ठाणा जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, माजी नगरसेवक मुरबाडचे सुपुत्र एकनाथ भोईर, दशरथ यादव, विभागातील सन्माननीय मान्यवर व ग्रामस्थ तसेच परिवारातील सर्व सदस्य मोठ्या संख्येने सहभागी व उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर बाळासाहेब भालेराव यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.